आज आपण बघणार आहोत महासरस्वती. अहो, सरस्वतीचा आशीर्वाद नकोय कुणाला? ज्याच्या जीवनामध्ये सरस्वती आहे त्याच्या जीवनामध्ये सरस्वती बरोबर लक्ष्मी येणारच नाही. पण होतं काय की जीवन मिळालेलं आहे तर प्रत्येक वेळेला बोलत असताना सुद्धा आपली वाणी मवाळ पाहिजे. वाणीमधून आपण प्रत्येक वेळेला चांगलेच शब्द उच्चारले पाहिजे. अहो, सहजपणे आपण अपशब्द उच्चारले तर फिरून आपल्यालाच त्या अपशब्दांच्या मागे धावावं लागतं. म्हणून कधीही वाणीद्वारे अपशब्द गेलेच नाही पाहिजे. झालं काय की अहो, कुंभकर्णाने ब्रह्मदेवाची आराधना सुरू केली. कशासाठी? प्रत्येकाचा भगवंताची आराधना करण्याचा उद्देश मात्र वेगळा असतो बरं का मंडळी. कुणाचे सात्विक भाव असतात, कुणाची दुष्ट प्रवृत्ती जागृत होते. कुंभकर्णाने विचार केला की ब्रह्मदेवाची आराधना करायची आहे. ब्रह्मदेव प्रसन्न झाले की वर मागायचा आहे, पण तो वर काय मागायचा आहे? मनामध्ये विचार आला की ब्रह्मदेव एकदा प्रसन्न झाले की त्यांच्याकडनं एक वर असा मागायचा आहे की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल तो भस्मसात झाला पाहिजे. दुष्टबुद्धी ठेवून कोणतीही देवाची आराधना केलेली असेल तर ती पूर्णत्वास नक्कीच जाणार नाही. ब्रह्मदेवाने आराधना सुरू केलेली आहे. दिवसेंदिवस पर्यंत आराधना वाढती आहे आणि आता ती आराधना पूर्ण झाल्यानंतर, ती तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर ब्रह्मदेवाला प्रगट व्हावंच लागणार आहे. पण आता ब्रह्मदेव प्रगट होण्याच्या अगोदर सरस्वती मातेकडे आलेले आणि आपल्या सरस्वती मातेला त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या क्षणाला मी कुंभकर्णाच्या समोर प्रगट होईल त्याच क्षणाला आपण कुंभकर्णाच्या जिभेवर वास करावा आणि त्याच्याकडून उलट सुलट शब्द मुखातून निघाले पाहिजे. सजीव सृष्टीचं कार्य अत्यंत सात्विक बुद्धीनं चाललं पाहिजे किंवा सात्विक पद्धतीनं चाललं पाहिजे. याच तर कार्यासाठी भगवंत एकमेकांना सहाय्य करतात. लक्ष्मी सरस्वती माता देखील तयार झालेली आहे. झालं, कुंभकर्णाची आराधना पूर्ण झाली, तपश्चर्या पूर्ण झाली आणि त्याच क्षणाला ब्रह्मदेव साक्षात प्रगट झाले. प्रगट झाल्याबरोबर ते जेव्हा म्हणतायत माग, तुला काय वर मागायचा आहे तो. आणि तो वर मागण्यासाठी म्हणून तोंड उघडलं, त्याच क्षणाला सरस्वती माता त्यांच्या जिभेवर जाऊन वास करती झाली. आणि मंडळी, कुंभकर्णाला वर मागायचा होता, मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल तो भस्मसात झाला पाहिजे. परंतु सरस्वती मातेनं जिभेवर कार्य केलं आणि तोंडातून उलट सुलट शब्द निघाले. कुंभकर्ण म्हणता झाला, मला 6 महिनेपर्यंत झोप येऊ दे. दुसऱ्याच क्षणाला ब्रह्मदेवानी तथास्तु म्हणून म्हणले. आणि आपण बघतोय की आजही कुंभकर्णा कुणी आपल्याकडे सुद्धा कित्येक काळपर्यंत झोपत असेल तर ए उठ, कुंभकर्णासारखा काय झोपलायस म्हणून म्हणतो. मंडळी, ईश्वराचं कार्य ईश्वरच करून घेतात. तेव्हा यातनं आपण काय शिकायचं अहो? भगवंतानी वाणी दिलेली, परापश्चंती मध्यमा वैखरी ही आपल्याला मिळालेली आहे. मग मला सांगा, अंतःकरणपूर्वक आपल्या जिभेनं आपण गोड शब्द बोललो तर ती सरस्वती माता कायम स्वरूपामध्ये प्रसन्न होईल आणि मवाळ वाणीतून भगवंताची आराधना करत सहज आपण बोलत गेलो तर सहज नित्यनियमामध्ये बोलणारे शब्द सुद्धा तितकेच मवाळ होऊन सरस्वतीच्या आशीर्वादानच बाहेर आलेले असते. याच गोड वाणीचा उपयोग करून आपण आपलं जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकतो. एवढा तर आशीर्वाद आपण सरस्वती मातेकडून घेऊ शकतो. हाच आशीर्वाद आपणा सर्वांना मिळावा एवढी त्या सरस्वती मातेच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या वाणीला विराम देते. गोपाल कृष्ण भगवान की जय.